जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक अशाच नवीन ठिकाणी. ते ठिकाण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं कुलदैवत असलेलं शिखर शिंगणापूर महादेव मंदिर या ठिकाणी. तर ह्या मंदिराची एक संपूर्ण आख्यायिका सांगितली जाते. तर ह्या मंदिराविषयी संपूर्ण माहिती, मंदिराचे चित्रीकरण आणि ह्या मंदिराची आख्यायिका, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे कुलदैवत कसं, तर याविषयी आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळींनो, मंदिरामध्ये जाऊन आपण संपूर्ण मंदिर परिसराचं चित्रीकरण करणार आहोत.
तर मंडळींनो, सर्वात प्रथम आपण जाणार आहोत अतिशय अवघड अशा मुंगी घाटामध्ये आणि याच घाटामधून शिखर शिंगणापूरच्या यात्रेच्या वेळी महादेवाच्या अभिषेकासाठी भुत्या तेलाची प्रसिद्ध कावड ही या ठिकाणावरून जात असते. ते ठिकाण पाहण्यासाठी.
तर शिखर शिंगणापूरकडे जाणारा एक जुना जो पायमार्ग आहे तो म्हणजे मुंगी घाट. तर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तर याच मुंगी घाटामधून ज्यावेळेस शिखर शिंगणापूर इथे महादेवाची यात्रा असते, या यात्रा उत्सवामध्ये जी कावड आणली जाते ती कावड याच घाटाने अवघड रस्त्याने नेली जाते. तोच रस्ता आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चैत्र शुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आणतात. या कावडीमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती भुत्या तेलाची. या कावडीला दोन मोठमोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचं त्यालाच मदतीला बोलवतात आणि हाकही हक्काचे माणूस असावी तशी मारली जाते. म्हणजेच माद्या धाव मला सांभाळ असा सगळा द्राविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो.
मुंगी घाटात आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी शंकर महादेवांची पिंड पाहायला भेटते आणि या ठिकाणावरून मुंगी घाटाला सुरुवात होते. म्हणजे पायी जाण्याचा पूर्वीचा हा अवघड मार्ग आहे.
महादेव मंदिराकडे जात असतानाच शिखर शिंगणापूर गावामध्ये आपल्याला भव्य असे प्रवेशद्वार पाहायला भेटते आणि याच प्रवेशद्वारामधून आपल्याला शिखर शिंगणापूर मंदिराकडे म्हणजेच महादेव मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. शिखर शिंगणापूर हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असून सातारा, सोलापूर व पुणे या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले एक ऐतिहासिक गाव आणि धार्मिक ठिकाण आहे. येथे एक शंभू महादेवाचे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे खाजगी मंदिर म्हणून पण हे मंदिर प्रसिद्ध आहे. स्वतः महाराज आणि त्यांचे कुटुंबीय येथे महादेवाच्या दर्शनाकरता येत असत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या मंदिराला दानपत्र दिलेले होते आणि या मंदिराची संपूर्ण काळजी आपले दोन्ही छत्रपती घेत असत. शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव हे महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव दोन्ही यादव कुळातील चक्रवर्ती सिंदनदेव महाराजांनी वसवलेले आहे. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात 5 मोठे नंदी देखील आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंदन राजा येथे येऊन राहिला होता, त्यानेच शिंगणापूर गाव वसवले. पूर्वीचे देऊळ पडल्यामुळे 1735 मध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजीगोळे यांच्या देखरेखीखाली मंदिराचे काम पूर्णत्वास आले. पुढे 1978 मध्ये त्याचाही जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्यतज्ञाकडून शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्यांना आकर्षक रंग देण्यात आला आहे. मंदिर परिसरामध्ये आपणास असंख्य अशी छोटी छोटी मंदिरं देखील पाहायला भेटतात. तसेच ह्याच परिसरामध्ये आपल्याला पंचधातूची भव्य अशी प्राचीन घंटा देखील पाहायला भेटते आणि ही घंटा बहुतेक ही एखाद्या चर्चमधून आणली असावी असं आपल्याला पाहिल्यावरती समजून येते.
शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर व पार्वती यांचा विवाह हा मुख्य सोहळ्यापैकी एक असतो. तत्पूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळद जात्यावर दळली जाते. चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वऱ्हाडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजेच शिवलिंगाला हळद लावतात. मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूस आपणास हे दगडी बांधकाम पाहायला भेटते. येथे तीन स्मारके आहेत. एका ओळीत असणारे ही स्मारक पूर्व पश्चिम विस्तारलेले आहेत. पश्चिमेकडील स्मारक हे शिवाजी महाराजांचे असून मधले शहाजी महाराज आणि पूर्वेकडील संभाजी महाराजांचे आहे. ऑगस्ट 1669मध्ये संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली. त्यानंतर गादीवर आलेले शाहू महाराज यांनी या स्मारकाची बांधणी केली. मंदिर दोन भागांमध्ये विभागले गेले आहे, मूळ गाभारा आणि बाहेरचा सभामंडप. सभामंडपाला भिंतीचा आधार नसून तो 12 भक्कम खांबावर बांधला गेला आहे.
तर मित्रांनो, आपण शिखर शिंगणापूर या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर अगदी शिखर शिंगणापूर मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला हा परिसर पाहायला भेटतोय. तर या ठिकाणी या आपल्याला कमानयुक्त ओवऱ्या आलेल्या पाहायला भेटतात. अतिशय प्राचीन असं हे बांधकाम आपल्याला या ठिकाणी अजून सुस्थितीमध्ये पाहायला भेटतं. तर हे जे आपण पाहत आहोत तर याला पण एक संपूर्ण अशी तटबंदी बांधलेली आहे आणि ह्या तटबंदीच्या आतमध्ये आपल्याला प्राचीन असे महादेवाचे मंदिरच या ठिकाणी पाहायला भेटतात ते. तर हे मंदिराचं पण आपण आतमध्ये जाऊन चित्रीकरण करणार आहोतच. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा परिसर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो.
आता आपण आहोत शिखर शिंगणापूर येथील जे एक भलं मोठं असं पाण्याचं तळं बांधलेलं आहे या तळ्याच्या तटबंदीवरती. तर या ठिकाणी हे तळं छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी या परिसरातील लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी हे तळं बांधलेलं आहे आणि याच तळ्याला आता शिवतीर्थ तळं म्हणून देखील ओळखलं जातं. अतिशय प्राचीन असं तळं या ठिकाणी त्या काळी बांधलेलं आपल्याला पाहायला भेटतंय.
मालोजीराजे भोसले यांनी हे तळे इसवी सन 1600 साली बांधले. त्यावेळेस या तळ्यास पुष्कर तीर्थ या नावाने ओळखले जात होते.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो शिखर शिंगणापूर या ठिकाणी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं कुलदैवत असलेलं भगवान महादेवांचं मंदिर. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शिखर शिंगणापूरची माहिती तुम्हाला सांगितली आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.